गडहिंग्लज शहर बनलं देशाच्या पश्चिम विभागातील सर्वात स्वच्छ शहर. स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये पटकावला देशात सहावा क्रमांक. दिल्ली इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत स्वीकारला मुख्याधिकाऱ्यांनी पुरस्कार. माझी वसुंधरा, मुख्यमंत्री सक्षम शहर अशा विविध स्पर्धेत राज्यात नावारूपाला आलेलं शहर स्वच्छ सर्वेक्षण 2023 देशाच्या नकाशावर देखील ठळक झालंय. 25 ते 50 हजार लोकसंख्या असणाऱ्या नगर परिषद गटात देशात सहाव्या क्रमांकाचं शहर म्हणून गडहिंग्लजची ओळख निर्माण झाली आहे. आज दिल्ली इथं झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि केंद्रीय शहरी विकास मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या उपस्थितीत याचं पुरस्कार वितरण झालं. यावेळी मुख्याधिकारी स्वरूप खारगे यांच्यासह अनिल गंदमवाड, प्रशांत शिवणे आणि रविनंदन जाधव यांनी हा सन्मान स्वीकारला. देशातून एकूण 4447 शहरांनी स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये गडहिंग्लज नगर परिषदेनं विभागीय स्तरावर दुसरा तर राष्ट्रीय स्तरावर सहावा क्रमांक पटकावला. नगर परिषदेला जीएफसी अर्थात कचरा व्यवस्थापनात 3 स्टार दर्जा मिळाला, तर हागणदारी मुक्त शहर म्हणून ODF++ हा दर्जा मिळाला. सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.